नमस्कार. आता सत्या आणि मीराने तर पंकज विरोधात मोठा पुरावा पोलीस स्टेशनला सादर केलेला असतो आणि राजला सोडवलेलं असतं. आता राज निर्दोष सुटला हे बघून मधू आणि तिच्या आईला बरं वाटतं. त्यानंतर आता पोलीस म्हणतात, आता तुम्ही याला आमच्या स्वाधीन केलं आहे ना, याच्याकडून कसं सत्य वधवून घ्यायचं ना हे आम्ही बघतो. आता लगेच पोलीस त्याला थर्डडिग्री द्यायला सुरुवात करतात. खूप मारतात, खूप मारतात. शेवटी पंकज सत्य बोलायला तयार होतो. तो म्हणतो, साहेब सांगतो, मारू नका साहेब सांगतो. आणि पंकज हा बकाबका सगळं सत्य ओकतो. मला माझ्या बायकोला फिरायला जायचं होतं, त्यासाठी आम्हाला तिकीट्स काढायचे होते. फ्लाईट्सचे तिकीट काढण्यासाठी साठ हजार रुपये खर्च येणार होता आणि घरात ऐनवेळी एक लाख रुपये आले होते, म्हणून म्हटलं हेच पैसे घेऊया आणि मी हा आळ या मीराच्या भावावर टाकला. आता मात्र पोलिसांना पंकजने सत्य सांगितल्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. नंतर निरूपा देविका पंकजला भेटायला येतात तेव्हा पोलीस म्हणतात, याने सत्य ओकलेलं आहे, यानेच चोरी केली आहे हे याने कबूल केलं आहे. आता निरूपा आणि देविकाला खूपच पंकजचा राग येतो. दोघीही पंकजचं थोबाड फोडतात आणि म्हणतात, लाज नाही वाटली का रे तुला असं वागताना? आता सत्या आणि मीरा तिथे असतात. सत्या म्हणतो, निरूपा आता त्या तुझ्या बबड्याला फुसक्याला बोलून काहीच फायदा नाही. अगं जेव्हा बोलायचं होतं तेव्हा नाही बोललीस. आम्ही म्हणत होतो की राजने चोरी केली नाही, चोर हा आपल्या घरातलाच आहे, तरी तू ऐकलं नाहीस. तू या पंकजवर विश्वास ठेवला आणि केला ना त्याने तुझा विश्वासघात. तेव्हा लगेच देविका म्हणते, अरे पंकज, तू आईंचे एक लाख रुपये चोरून त्यातनं फ्लाईटचे तिकीट्स काढलेस. मी आता तुझ्यासोबत फिरायला येणारच नाही. मी ते फ्लाईटचे तिकीट्स फाडून टाकते. आणि देविका स्वतः फ्लाईटचे तिकीट फाडून पंकजच्या तोंडावर फेकते आणि तिथून निघून जाते. आता पंकजला खूपच वाईट वाटत असतं की आता मी पकडलो गेलो आहे, काय करू, आता हे पोलीस मला कधी सोडणार. निरूपा म्हणते, साहेब याला तुम्ही कधी सोडणार? साहेब म्हणतात, नाही, आता तरी याला आम्ही सोडू शकत नाही, याने गुन्हा कबूल केला आहे, हा गुन्हेगार आहे. आता निरूपाला देखील धक्का बसतो. मग आता सुधाकर गायकवाड आणि रवी देखील पोलीस स्टेशनला येतात. सुधाकर गायकवाड म्हणतात, बघितलंस ना निरूपा, मी बोललो होतो बिचारा त्या राजवर नको चोरीचा आळ घेऊस. अगं आपला चोरच पंकज आहे, आपल्या घरातच घरभेदी आहे, चोर आहे, तर तू दुसऱ्यांवर का आरोप करतेस हे मी तुला आधी बोललो होतो, पण तू नाही ऐकलंस माझं. बघितलंस ना, तुझ्या एकदम गुणी ज्याच्यावर तुझं जास्त प्रेम आहे अशा मुलानेच चोरी केली, तुझा विश्वासघात केला आहे त्याने, तुझ्याच रूममध्ये जाऊन तुझ्या पैशांची चोरी केली आणि वरून खोटं बोलत होता, त्या बिचाऱ्या गरीब राजवर आळ घेत होता. शेवटी चोर पकडला जातो, चोर मागे काही ना काही पुरावा सोडतोच, तसं याने ते एक लाखाचं पाकिट सोडलं. आता निरूपाला काय बोलावं समजत नसतं. सत्या, सुधाकर गायकवाड, मीरा सर्वच जण निरूपाला बोलत असतात. निरूपा खाली मान घालून उभी असते. निरूपा पंकजला म्हणते, बघितलंस ना, आज सर्वजण मला बोलतायत, हे दोन पनवती पण मला बोलतायत, त्यांची हिंमत झाली मला बोलण्याची का? फक्त आणि फक्त तुझ्यामुळे. तुझ्यामुळे आज मला सगळ्यांचं बोलणं ऐकून घ्यावं लागतंय. तू जर चोरी केली नसतीस तर असं झालंच नसतं. आता इथे शिक्षा भोगत राहा, आम्ही तुलाही कोणीही सोडणार नाही. असं म्हणून निरूपाला जायला निघते तेव्हा पंकज रडतो, आई थांब, आई मला सोडव, काही कर मला सोडव, मी इथून पुढे असं नाही करणार. तेव्हा निरूपा काही ऐकत नाही आणि तिथून सर्वजण निघून जातात. पंकज एकटाच रडत रडत तिथे खाली बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.